फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं pooja walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर मला हळूहळू बोलायला लागतं आहे कारण की बाळ इकडं झोपलेलं आहे. बाळाचा असं आहे का थोडासा आवाज झाला तरी उठतो आणि आम्हाला त्याच्या झोपेसाठी आम्हाला घरात काहीच चर्चा करता येत नाही. तर खूप दिवसापासून व्लॉग शूट नाही केला, व्लॉग शूट नाही केला. तर म्हटलं चला आज व्लॉग शूट करूया. तर आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज खंडेरावाचं चंपाषष्ठी आहे म्हणून सगळ्यांच्या घरात वांग्याचं भरीत बनलंच असेल. तसंच मी आज लवकर उरकून घेतलं कारण की बाळ मला अजिबात काम करू देत नाही. तो झोपेला असतो तोपर्यंतच आम्हाला काही पण गोष्टी म्हणजे कुठले पण कामं असतील पेंडिंग ते तो झोपल्यानंतरच करावे लागतात. तर आता आज भरपूर कपडे होते धुण्यासाठी, एवढे पण कपडे धुतलेले आहे. म्हटलं आता सगळ्या कपड्यांच्या घड्या घालाव्यात कारण की थंडी आहे, थंडीमुळे बाळ खूपच कपडे ओले करत असतो आणि पाहिजे तेवढं असं कडक ऊन पण पडत नाही. तर आज तसंच झालं, भरपूर कपडे ओले राहिलेले आहे. तर म्हटलं आता हे कपड्यांचं जे कपडे ओले राहिलेले ते साईडला काढावा आणि जे वाळलेले आहे चांगले ते एक साईडला. आणि मनस्वीने स्पेशली मनस्वीने एवढे कपडे काढून आणले, ते तुम्हाला बघायलाच भेटेल. तो पार्ट नंतर जोडला जाणार आहे, परंतु मनस्वीने सगळे कपडे काढून आणलेले आहे. खूप काम करते मनस्वी. बाळाचं केली, पॅन्ट घेण्यापासून सगळे सगळे काम मनस्वी करते. मनस्वी खूप हुशार झाली, मोठ्या बहिणीची जबाबदारी छान पार पाडते. तो रडत असला तर त्याला शांत करणं किंवा त्याला खेळवणं सगळ्या गोष्टी मनस्वी करते, कारण की माझ्या मागं भरपूर काम असतं आणि घरात कसं कोणी व्यक्ती तिसरा व्यक्ती नसलं घ्यायला तर मग थोडंसं कामाची हालच होऊन जातात. तर माझी मम्मी होती, पण मी ती असताना कधीच व्लॉग शूट नाही केला. तिने खूप खूप म्हणजे तिने मला काहीच करू दिलं नाही. ती इथं पण आली होती 15 दिवस, 15 दिवस राहिली, सगळं काम तीच करून घ्यायची. आणि आता माझ्यावर जबाबदारी आलेली आहे. बघा मनस्वी लगेच कपड्यांच्या घड्या पण घालायला सुरुवात झाली तिची. हुशार माझं बाप्पा. आणि वांग्याचं भरीत आणि भाकर आणि गाजराचा हलवा बनलेला आहे, ते बघून घ्या तुम्ही कसं बनवलं. बाळ लवकर लवकर काही करू देत नाही म्हणून मी खूप लवकर स्वयंपाकाला लागले, कारण की मनस्वी आणि मनस्वीचे पप्पा जाणार आहे खंडेराव महाराजांच्या मंदिरात नैवेद्य दाखवण्यासाठी. तर मी साधंच सिंपल केलं. आज वांग्याचं भरीत केलेलं आहे इकडे, मस्त असं वांग्याचं भरीत केलेलं आहे आणि गोडमध्ये गाजराचा हलवा केलेला आहे. मनस्वीलाच आठवण आली का अरे गाजरा आहे तर गाजराचा हलवा बनव, कारण की मी इतके कामांमध्ये म्हणजे गुंतलेले असते का त्याची जबाबदारी पार पाडता पाडता मला घरात काय आहे काय नाही ते खरंच लक्षात राहत नाही. कारण की तो सारखा रडत असतो, उठला की रडतो, मग त्याला शांत करण्यापासून सगळं सगळं बघावं लागतं. कारण की आणि मला स्वतःला सुद्धा स्वतःचं आवरण्याचं सुद्धा विसर पडून जातो. तर बाळ फक्त आंघोळ केल्यानंतर झोपतो, बाकी अदरवाईज तो फक्त 15 ते 20 मिनटं झोपतो. त्यानंतर थोडा जरी घरामध्ये भांड्याचा चमचा जरी पडला तरी उठून जातो. तर म्हटलं आता पटकन स्वयंपाक बनवून घेऊ, म्हणजे लवकरात लवकर नैवेद्य दाखवून येतील आणि ते दाखवतीलच तुम्हाला कोणत्या मंदिरात गेले ते.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे घरातील देवांसाठी नैवेद्य घेतलेला आहे. या ठिकाणी कांदा, भरीत, बाजरीची भाकर, गाजर, मिरची ठेवलेली आहे आणि नैवेद्य अर्पण करण्यासाठी पाणी, अशा प्रकारे नैवेद्य ठेवला आहे. तर फ्रेंड्स, ते घरातील देवांना नैवेद्य घेऊन चालला आहे. खंडोबाचे मी मल्हारी सप्तशती 6 दिवस वाचलेले आहे. चंपाषष्ठी निमित्त आज सांगता आहे, तर तिथे नैवेद्य ठेवायचाच आहे. पहिला नैवेद्य आहे महाराजांसाठी. तर दुसरा नैवेद्य आणतो. तर हा दुसरा नैवेद्य आहे आपल्या ग्रंथासाठी. तर मी देवांना नैवेद्य अर्पण करून घेतो. मस्तपैकी खंडोबा महाराजांना आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य अर्पण झालेला आहे, नैवेद्य दाखवलेला आहे, आरती पण केलेली आहे खंडोबा महाराजांची. पूजाने सांगितलेल्याप्रमाणे बाळ जास्त झोपलेलं नाही आहे. 15-20 मिनिटात ते लगेच उठलेलं आहे आणि पूजाला घेऊन बसावं लागलेलं आहे या ठिकाणी. बरोबर ना का?
खूप खूप म्हणजे काम तर माझे असे करायला लागतात. थोडं थोडं काम करायचं, परत यायचं धावत, थोडं थोडं काम करायचं, परत धावत यायचं. इतकं वैताग येतो ना आता, पण पर्याय नाही आहे काही. चला जाऊ दे, आपल्यालाच हँडल करायचे. मनस्वी हुशार होती, मनस्वीने काहीच त्रास दिला नव्हता लहानपणी, पण हा खूप म्हणजे खूपच त्रास देतो. याला सांभाळून सांभाळून मीच वैतागून जाते.
म्हणतात ना की मुलं त्रास देतात, मुली त्रास देत नाही आहे.
आपण दादा सांगून दादा सांगून बस भारी.
चला, आरती वगैरे झालेल्या आहेत, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता खंडोबा महाराजांच्या मंदिरात जाऊन आता आम्ही येतो.
आता खंडोबाच्या जायचं मग
मंदिरात जायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे तिथे.
देवाचं दाखायचं आणि जेव घालायचा.
महाराज तिथे खंडोबा महाराजांची जेवू घालायचं ना. चला आता नैवेद्य भर पटकन पटकन आपण जाऊया.
मग आपण ना देवान देऊ लगेच येऊ,
बरं चालेल, ठीक आहे. आज गर्दी होईल बेटा थोडी.
मग मला भूक बी लागून जाईल.
हो <laughs> तुला भूक पण लागेल.
मी वांग्याचं भरीत काय आणि ना गाजरचा हवा.
आम्ही म्हणजे कधीपासून आपण खात नाही का?
श्रावण
हां, श्रावण महिन्यानंतर आम्ही आत्ताच्या मार्ग म्हणजे मार्गशीर्षमध्ये चंपाषष्ठीला खंडोबा महाराजांचा नैवेद्य झाल्यानंतर आम्ही खायला सुरुवात करतो. योगायोग असतो की म्हणजे झालेलं आहे, घडलेलं आहे की इथनं म्हणजे
श्रावण.
श्रावण महिन्यापासून आम्ही खाल्लेलं नाही आहे आणि आत्ता डायरेक्ट खातो आहे.
तर आताच आमचं खंडोबा महाराजांचं दर्शन झालेलं आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. मनस्वीला पण इथं लाडूचं नैवेद्य भेटलेलं आहे, ती खाते आता इथे. चला फ्रेंड्स, आता घरी जातो आणि पुढं जेवण वगैरे पण करायचं आहे. तर या ठिकाणी पाळणा आहे. तर मनस्वी पाळणा बघितला, तिला विचारलं की खेळायचं आहे का, ती हो म्हटली. तर तिला आता पाळण्यात बसवलेलं आहे. काय मुलांना दिसलं खेळण्याचं जागा, पाळणा, काही गोष्टी, तर ते नाही म्हणतच नाही आहे. त्यांना ह्याच वेळेस असं आवडतं. त्या ठिकाणी आता मनस्वीचा पाळणा चालू झालेला आहे, मस्त एन्जॉय करते. तसं कुठं जत्रा असेल किंवा अशा ठिकाणी दिसलं तरच होतं, नाहीतर तिला खेळायलाच ती खेळत पण नाही.